सर्वप्रथम मी वाड्यातल्या मतदार राजाचे, सर्व जनता आणि बंधू भगिनींचे मी हार्दिक आभार व्यक्त करतो, कारण आपण मोठ्या संख्येने आज मतदानामध्ये सहभाग नोंदवून आज मतदान केलेलं आहे आणि खऱ्या अर्थानं हा लोकशाहीचा उत्सव वाड्यामध्ये आज आनंदात पार पडला आणि त्यामध्ये मला विश्वास वाटतो का नगराध्यक्षपदाच्या उमेदवार निकिता गंधे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार सतरा उमेदवार जे नगरसेवक पदाचे आहेत ते स-, सर्वच्या सर्व ताकदीनिशी आज दिवसभर त्यांच्या त्यांच्या प्रभागामध्ये आणि वाडे शहरात उत्साहात त्यांनी आपल्या आपल्या प्र-, प्रभागामध्ये निवडणुकीच्या संदर्भात त्यांनी काम केलेलं आहे आणि आम्हाला आत्मविश्वास वाटतो, विश्वास वाटतो, मनातला आवाज वाटतो की आम्ही जनमानसातले साधेपणाने राहणारी माणसं आज एक बलाढ्य दोन शक्तींच्या विरुद्ध आम्ही लढलो. लढताना कुठेही आमचे सैनिक कार्यकर्ते मागे हटले नाहीत आणि हा लढाऊपणा त्यांनी दाखवल्यामुळे मला वाटते महाविकास आघाडी आघाडीच्या कार्यकर्त्यांच्या बळावर निश्चितपणे निवडणूक आम्ही जिंकू हा विश्वास मला वाटतो आणि मी पण पुन्हा एकदा मतदारांचे हार्दिक आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
शहर हे कायम शिवसेनेच्या सोबत राहिलेले अनेक निवडणुकांमध्ये, परंतु आज ज्या पद्धतीने भाजप आणि शिवसेना शिंदे गटाने ज्या पद्धतीने निवडणूक लढले, तर हे आव्हान आपल्याला कसं वाटलं सगळ्या या निवडणुकीत?
आज जी निवडणूक पार पडली त्यामध्ये जो बळांचा सगळा वापर केला गेला, आधी आर्थिक सहित, तो कुठेतरी मनाला चांगला कार्यकर्त्याला, काम करणाऱ्या माणसाला ही निवडणूक जी लढली जाते, केली जाते, तर यापुढे निवडणुका कशा पद्धतीने लढल्या जातील ही एक माझ्या कार्यकर्ता म्हणून माझ्या मनात शंका आहे. आणि तरी देखील मला खात्री आहे का वाड्यातल्या जनतेने त्यांच्या मनात ठरवलं होतं का महाविकास आघाडीचे उमेदवार निकिता गंधे नगराध्यक्षपदाच्या आणि सर्व नगरसेवकांसाठी आज सर्व जनतेने, सर्व समुदायाने, सर्व जातीपंथाने, धर्माने आज मतदान गल्लीबोळातून उत्साह केलेला आहे आणि तो मला वाटते की मतदान आमच्या पारड्यात आहे.
सुशिक्षित मतदार आहे. आता मतदार जो आहे तो सुशिक्षित आहे, शिकलेला आहे, जाणता आहे, त्याला माहिती आहे की आपण काय करायचंय, कोणाला मत द्यायचंय. आणि नेहमी जीत ही सच्चाईचीच होत असते. आजपर्यंत आम्ही जे काम करत आलोय, कार्य करत आलोय, तिथे साम दाम दंड भेद काही चालणार नाही. अं, मतदार राजा जो आहे तो कौल देणार आहे आणि विजय नक्की आमचाच होणार आहे. मी सर्व मतदारांचे आभार मानते. धन्यवाद.
शिवसेना
काय विचारणार आहात?